अगदी सविस्तर माहिती ऑफिशियली अधिकृत जाहिरातीनुसार आपण पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी हे तीन फॉर्म कुणी भरायला पाहिजेत, तर ज्यांची मानसिकता अशी आहे की मला कोणती ना कोणती एक नोकरी पाहिजे आहे, मला कोणती ना कोणती महाराष्ट्र शासनाची परमनंट सरकारी नोकरी मिळवायची आहे, अशी त्यांची मानसिकता आहे, त्यांनी हे तीन फॉर्म आवर्जून भरले पाहिजेत. कोणकोणते तीन फॉर्म आहेत ते सुद्धा आपण पाहूया. परंतु ज्यांना असं वाटतं की मला झालं तर क्लास वनच व्हायचं आहे, झालं तर तलाठीच व्हायचं आहे, झालं तर मला पोलीसच व्हायचं आहे, झालं तर मला मग M P S C combine द्यायची, यू पी एस सी द्यायची, असं ज्यांनी हट्ट धरून बसलेला आहे त्यांनी पुढं बिलकुल व्हिडिओ पाहू नका. गट कची असू द्या, गट डची असू ना, कोणती ना कोणती भरती मला क्रॅक करायची आहे, कोणती ना कोणती सरकारी नोकरी मिळवायची आहे, तर त्यांनी पुढे व्हिडिओ आवर्जून पहा. आणि हे तीन फॉर्म आज आता ताबडतोब या ठिकाणी भरून टाका. केवळ दहावी पासवरती ही परमनंट सरकारी नोकरी तुमच्यासाठी चालू झालेली आहे, ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. संपूर्ण जाहिरातीला आपण पाहण्याला सुरुवात करण्यापूर्वी एक मानसिकतेची एक तुम्हाला थोडीशी गोष्ट सांगतो, म्हणजे पुढं तुम्हाला त्याचं महत्त्व पटेल की फॉर्म भरायचा का न भरायचा. मानसिकता, स्पर्धा परीक्षा जर द्यायची असेल, मानसिकता खूप महत्त्वाची असते मित्रांनो. जसं की आता बघा, ही जाहिरात मी म्हणत नाही की तुम्ही आज पहिल्यांदा पाहताय, कदाचित ही जाहिरात तुमच्या कानी पडली असेल, तुम्ही ही जाहिरात पाहिली असेल, परंतु तुम्ही इग्नोर केला असेल, ही एक शक्यता आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला ही जाहिरात माहितीच पडली नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ही जाहिरात तुम्हाला माहितीच पडली नाही, जाहिरात येऊन तीन चार दिवस झालं परंतु तुम्हाला माहितीच पडली नाही. ह्याचं कारण म्हणजे याची पब्लिसिटीच झाली नाही, जास्त करून याची कोणी माहिती दिलीच नाही, यूट्यूबला कोणी टाकलीच नाही, टेलिग्रामला जास्त करून टाकली नाही. ह्या दोन शक्यता आहेत मित्रांनो. एक म्हणजे काय, तर तुम्हाला माहिती पडली परंतु तुम्ही ती इग्नोर केली. दुसरी गोष्ट म्हणजे ही जाहिरात व्हायरल झालीच नाही. जसं की तलाठी भरती असेल, पोलीस भरती असेल, येण्याच्या अगोदरच सहा सहा महिने ते व्हायरल होते की येणार आहे, एवढ्या जागा येणार, तेवढ्या जागा येणार, त्याची एवढी पब्लिसिटी होते. परंतु ही जाहिरात तीन दिवस झालं येऊन पण हे तुम्हाला माहिती झाली नाही, माहिती होऊन पण तुम्ही ह्या कानाने ऐकलं आणि ह्या कानाने सोडून दिलं. ह्या दोन शक्यता, ह्या दोन शक्यता तुम्हाला वाटतं का फक्त तुमच्यासोबत झाल्या? नाही, ह्या लाखो विद्यार्थ्यांसोबत ही शक्यता झालेली असते, कारण ही मानसिकता असते. त्यामुळे ह्या मानसिकतेचा फायदा आपण घ्यायचा, आपण उलट मानसिकता करायची, जी गोष्ट आपल्याला नको वाटते ती गोष्ट करायची. त्यामुळे स्पर्धा परीक्षेमध्ये यशाची शक्यता मित्रांनो कित्येक पटीने वाढत असते. कारण सगळ्यांसारखाच विचार केला की सगळ्यांसारखाच विचार केला की स्पर्धा वाढते, स्पर्धा वाढकले वाढली की काय होतं मित्रांनो, यश मिळवणं कठीण जातं. ही साधी सोपी सरळ गोष्ट आहे. त्यामुळे आता मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की तुम्हाला फक्त जर महाराष्ट्र शासनाची कोणती पण नोकरी पाहिजे, गट क गट डची, तर आवर्जून हा फॉर्म भरा. परंतु तुम्हाला जर मला हेच पाहिजे तेच पाहिजे तेच पाहिजे झालं तर क्लास वनच ऑफिसर होईल असं जर म्हणणं असेल तर हा व्हिडिओ आताच स्किप करा, पाहू नका. मग आपण आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करू, कारण मानसिकता सांगणं खूप महत्त्वाचं होतं मित्रांनो. तर बघा, ही जाहिरात अगोदर पण तुमच्या नजरेस पडली असेल. महाराष्ट्र शासनाची ससून सर्वोपचार रुग्णालय फक्त दहावी पासवरून आहे. I B P S ही परीक्षा घेणार आहे. कोण घेणार आहे मित्रांनो? I B P S ही मार्फत ही परीक्षा राबवली जाणार आहे. फक्त दहावी पासवरून तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. बरेच विद्यार्थी आता ससून रुग्णालय म्हटलं की त्यांना वाटलं असेल नको नको, गट कची गट डची भरती, मग पगार एवढीच आहे तेवढीच आहे, हे काय मनामध्ये आणू नका. तुमची तुमची दुर्दम्य इच्छाशक्ती आहे ना, मला कोणती ना कोणती एक सरळ सेवा पाहिजे आहे, कोणती ना कोणती परमनंट सरकारी नोकरी पाहिजे आहे, तर ही तुमच्यासाठी आहे मित्रांनो. आता बघा, यामध्ये जर बघितलं तर मी तुम्हाला जे सांगितलं की सगळ्यांनी कक्षसेवक तर भरायचंच आहे. का भरायचं आहे मित्रांनो? कारण याला जागा जास्त आहे, सगळ्यात जास्त जागा या भरतीमध्ये यालाच आहेत की कशाला, कक्षसेवकसाठी. आणि जर तुम्ही या ठिकाणी महिला असाल तर महिलांनी काय करायचं आहे, आया. आता आया हे पद जरी ऐकायला वेगळं वाटत असलं तर लक्षात घ्या, प्लस पॉईंट हा आहे की याला फक्त महिलाच भरू शकतात. कशासाठी? आयासाठी. कक्षसेवकला पुरुष पण भरू शकतात, महिला पण भरू शकतात, परंतु आया हे असं एक पद आहे, त्यांनी स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलेलं आहे. काय सांगितलं आहे मित्रांनो, की हे जे पद आहे हे पद महिला उमेदवारांसाठी असून माध्यमिक शालांत म्हणजे फक्त दहावी पास असायला पाहिजे, फक्त महिलांसाठी आहे हे पद. कोणतं? आया. त्यामुळं महिलांनी तर हे पद आवर्जून भरा भरा, भले तुम्ही कक्षसेवक भरा किंवा न भरा, परंतु आया हे पद तरी नक्की भरा. जर तुम्हाला वाटतंय मला एक सरकारी नोकरी मिळवायची आहे, माझी आता या ठिकाणी जमतेम कशी तरी मी या ठिकाणी आता आर्थिक माझी ताणतणावामध्ये शिकत आहे आणि मला कोणती ना कोणती नोकरी मिळवायची, तर ही हा फॉर्म भरा. भले मग नंतर तुमचा अभ्यासक्रम झाला की पुढं तलाठी भरती पण देऊ शकता, कारण तलाठी भरतीचा आणि याचा जवळपास नाईंटी पर्सेंट सिलेबस सारखाच आहे. ठीक आहे. त्यानंतर कक्षसेवक हा एक भरा. आणि त्यानंतर जर तुम्हाला वाटलं की मला अजून एक भरायचा आहे, कारण बघा फॉर्म भरायला तर किती पण भरू वाटतात, सगळे भरू शकता, परंतु लक्षात घ्या प्रत्येक फॉर्मला शासनाने काय केलेलं आहे तर सेपरेट फी ठेवलेली आहे. आणि सरकारची फी आपल्याला माहिती आहे नऊशे हजार रुपये असते, त्यामुळं कमीत कमी हा फॉर्म तरी भरा. आणि दुसरं महिलांनी हा एक फॉर्म भरा. आणि तुम्हाला वाटलं की नाही मी अजून फी अफोर्ड करू शकतो सरकारची, तर मग तुम्ही चतुर्थ सेव श्रेणी सेवक, पहारेकरी, शिपाई यापैकी सुद्धा तुम्ही काय करू शकता, विचार करू शकता. शिपाईला नाही भरलं तर चालेल, कारण जागा कमी आहेत, कमीत कमी पहारेकरीला तरी भरा, चतुर्थ सेवकला सुद्धा तुम्ही भरू शकता. आणि काहीच नाही जमलं तर कशाला भरायचं आहे, कक्षसेवकला एक भरा आणि आया, हे दोन तर या ठिकाणी भरायचं आहे. आया महिलांनी आवर्जून भरा, कक्षसेवक महिला आणि पुरुष दोन्ही पण भरू शकता. एकूण तीनशे चोपन्न जागा आहेत, जागा पण चांगल्या आहेत तुलनेने, की याला अर्ज पण त्याच तुलनेने येतात, हे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, जागा जरी कमी असल्या अर्ज पण कमीच येतात, हे लक्षात ठेवा, कारण तुम्ही सुद्धा इग्नोर केली होती भरती. कदाचित मी तुमची मानसिकता थोडीशी या ठिकाणी स्पष्ट करून सांगितले की बाबा स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांची मानसिकता कशी असते, त्यामुळे कदाचित तुम्ही धजावचाल, हा फॉर्म भरचाल, परंतु अजून पण बरेच विद्यार्थी म्हणतील की नको मला भरायला वगैरे वगैरे, त्यामुळं विचार करा, आवर्जून या ठिकाणी फॉर्म भरा. वय अठरा ते अडतीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता, मागासवर्गीय असेल तर त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता. एवढी मोठी शासनाची फी आहे, त्यामुळे अभ्यास पण तगडा करायचा मित्रांनो. मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि जी के हा अभ्यासक्रम आहे. शंभर प्रश्न असतात, दोनशे गुण असतात, दोन तास या ठिकाणी वेळ आहे. आता अभ्यास तगडा करायचा म्हणजे संपूर्ण जबाबदारी आमच्यावर सोपवा, म्हणजे गट क आणि गट ड कोणती पण नोकरी मिळवायचीच आहे ना, संपूर्ण जबाबदारी काय करा आमच्यावर सोडवा. का सो सोपवायची आहे, कारण यामध्ये कोणती ना कोणती भरती, गट क ची गट ड ची, मग सेंट्रलची असू द्या, स्टेटची असू द्या, सरळ सेवा भरती असू द्या, तलाठी भरतीपासून अगदी शिपाई लेवलची कोणतीही भरती असू द्या, ठीक आहे, सगळ्या परीक्षेचा या ठिकाणी तुम्हाला काय होईल, लाईव्ह लेक्चर भेटतील, स्पेशल स्पेशल तुम्हाला ई बुक्स भेटतील. कारण इथं जर बघितलं तर अगदी महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्राचे सर्व जिल्हे, इतिहास, त्यानंतर जर बघितलं अर्थशास्त्र असेल, पंचायत राज असेल, राज्यघटना असेल, महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, हे सगळ्याचे ई बुक्स तर भेटतीलच. डेली आपले लाईव्ह क्लास होतील. काय होतील मित्रांनो यामध्ये? डेली लाईव्ह क्लास होतील. एक वर्ष व्हॅलिडिटी आहे, एक वर्षापर्यंत कोणतीही भरती होऊ द्या, पूर्ण जबाबदारी आपल्याकडे असणार आहे गट क आणि गट ड ची. यामध्ये तुम्हाला म्हणजे अगदी रोड मॅप असा या ठिकाणी रचलेला आहे की याच्या तावडीतून प्रश्न परीक्षेमध्ये सुटणारच नाही, असे पूर्ण नियोजन केलेलं आहे मित्रांनो. तेराशे सतरा घटक उपघटक यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत, जे की मी तुम्हाला लाईव्हमध्ये शिकवणार आहे यामध्ये. ठीक आहे, सामान्य ज्ञान असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, अगदी बेसिकपासून हाय लेवलपर्यंत. आपला उद्देश काय आहे? व्हायचं तर तलाठीच आहे, ओके, कारण टार्गेट कधी पण मोठं ठेवायचं, परंतु अशा छोट्या मोठ्या भरत्या आल्या तर ते सोडायचे नाहीत. म्हणून आपण काय केलेलं आहे, सामान्य ज्ञानामध्ये पहिलाच घटक काय केला आहे, महसूल विभाग ठेवलेला आहे, जेणेकरून तो तलाठीसाठी महत्त्वपूर्ण आहे. परंतु जर तुम्ही आता सध्या यासाठी भरत आहे गट क ससून यासाठी रुग्णालयासाठी, तर तुम्ही काय महसूल प्रशासन आपल्याला नाही करायचं, मग डायरेक्ट महाराष्ट्राचा भूगोलपासून आपण सुरू करायचं. आणि इथपासून जे आपण या ठिकाणी जवळपास मित्रांनो साडे तेराशे घटक तुम्हाला जे सांगितलेले आहेत, यामध्ये तुम्हाला सगळं आहे. जी केचं कंप्लीट तुम्हाला दिलेलं आहे, मराठी व्याकरण दिलेलं आहे, त्यानंतर इंग्रजी व्याकरण दिलेलं आहे, गणित दिलेलं आहे, बुद्धिमत्ता दिलेलं आहे. हे सगळं तुम्हाला या ठिकाणी काय केलेलं आहे, टू the point लाईव्हमध्ये शिकवणार आहे. याच्या तुम्हाला नोट्स भेटतील. याच्या जर तुम्हाला बघितलं तर लाईव्ह नाही पाहू शकला तर तुम्ही ते क्लासेस रेकॉर्डेडसुद्धा उपलब्ध असणार आहेत. एक वर्ष व्हॅलिडिटी आहे. मग ज्यांची मानसिकता अशी आहे की बाबा कोणती ना कोणती मला नोकरी मिळवायचीच आहे, तर आपल्या लाईव्ह क्लासमध्ये नक्की नक्की जॉईन व्हा. एक वर्ष व्हॅलिडिटी आहे, लाईव्ह नाही पाहू शकला रेकॉर्डेड पाहू शकता. फी पण आपण माफक ठेवलेली आहे, फक्त नऊशे नव्याण्णवमध्ये. याच्या पलीकडे तुम्हाला काहीच करायची गरज पडत नाही. म्हणजे तुम्हाला नोट्स पण आपण देतोय ई बुक्स स्वरूपामध्ये, त्यानंतर लाईव्ह क्लास आहेत, त्यानंतर तुम्हाला काय करायचं कसं करायचं टू the point, नवीन कोणत्या भरत्या आल्या काय झालं ते सुद्धा तुम्हाला यामध्ये सर्व सांगण्यात येईल. त्यामुळे कॉम्पिटिशन ओळखता येईल तो फॉर्म, तुमची पात्रता. आजकाल पात्रताच मेन म्हणजे बसत नाही मित्रांनो, कारण आपण जर या ठिकाणी बघितलं कधी वयाच्या मध्ये बसत नाही, कधी काही पदांना अनुभव मागितलेला असतो, कधी काय असतं. तर असं जर ज्या ठिकाणी तुमची पात्रता बसत आहे तर आवर्जून त्यासाठी काय केला पाहिजे मित्रांनो, प्रयत्न केला पाहिजे. तर या मानसिकतेतनं जर गेला तर नक्कीच स्पर्धा पण थोडीशी कमी वाटेल. आणि आपण बघणार आहोत अपकमिंग तलाठी भरतीसुद्धा सतराशे जागांसाठी येते, पोलीस भरती पण येते, तर त्यासाठी तर अप्रोच असलाच पाहिजे. महानगरपालिका आहे, ठाणे महानगरपालिकेची कालच आपण जाहिरात टाकलेली आहे, वन विभागामध्ये जाहिरात येते, अंगणवाडी सुपरवायझरची येऊ शकते, रेल्वे भरती आहे, अजून भरपूर साऱ्या भरत्या आहेत. परंतु सध्या जे आपल्या संधी आलेल्या आहे त्या संधीचं सोनं केलं पाहिजे, असं या विचाराने आपण पुढं जर गेलो तर नक्कीच मित्रांनो आपल्याला यश मिळण्याची शक्यता भरपूर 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 वाढते. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास तुमच्या जिवलग मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत ज्यांचं दहावी झालेलं आहे त्यांच्यापर्यंत आवर्जून पोहोचवा. आणि तुम्हाला जर या ठिकाणी आज आता ताबडतोब मित्रांनो यामध्ये जॉईन व्हायचं असेल तर फक्त नऊशे नव्याण्णव बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला जर पाठवलं तात्काळ तुम्हाला बॅचमध्ये ॲड करून हे सर्व कंटेंट तर भेटेल, डेली लाईव्ह क्लास तुम्हाला भेटत राहतील. धन्यवाद.